राशीचक्रातली दुसरी रास आहे ती वृषभ आहे. म्हणजे कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये ना दुसऱ्या स्थानी वृषभ रास येते. ह्यांनी नेहमी गळा, घसा, आवाज, टॉन्सिस, खांदे, हात याची नेहमी मान याची नेहमी काळजी घ्यायची. यासंबंधी काही ना काही नेहमी आजार संभवतात बघा. हे लोक ना खूप रोमॅन्टिक असतात हा. प्रेम प्रकरणं खूप होतात त्यांची, अफेअर्स, प्रेम अफेअर्स भरपूर होतात. प्रेमाच्या आधी तर होतातच, पण लग्न झाल्यावर सुद्धा आपण एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर म्हणतो ना, तसे पण ह्यांच्या बाबतीत भरपूर वेळा अनुभव येतात. प्रेमाच्या म्हणजे भावनेच्या भरात हे लोक वाहत जातात प्रेमामध्ये. त्यामुळे स्वतःच्या मनावर थोडासा यांनी कंट्रोल ठेवावा. ह्यांना सगळ्यांना अशा ब्रँडेड वस्तू पाहिजेत हा. म्हणजे असं साधासुद्धा स्टेशनवर मिळालं 100-150 रुपयाला शर्ट यांना नको असतो. जे काही घ्याल ते असं ब्रँडेड लागतं यांना. घड्याळ घातलं ब्रँडेड पाहिजे, कपडे ब्रँडेड, सेंट अत्तर मारायला यांना खूप आवडतं बघा. सेंट अत्तर मारूनच वेगवेगळ्या प्रकारचे हे लोक बाहेर जातात. चप्पल बूट जे काही घालतील ते असं ब्रँडेड लागतं यांना. खायलासुद्धा चमचमीत लागतं. वडापाव, सामोसा पाव, शेवपुरी, पाणीपुरी, पिझ्झा, बर्गर असं ह्यांना नेहमी चमचमीत पदार्थ आवडतात. हॉटेलिंग करणं किंवा पार्ट्या करणं हा यांचा आवडता छंद आहे. महिन्यातून एकदा दोनदा तरी हॉटेलिंग असतंच चालू यांचं. ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, ह्यांच्या कलेच्या क्षेत्रात हे लोक खूप अग्रगण्य असतात. म्हणजे गाणं म्हणणं, गायन, अभिनय क्षेत्र किंवा वाद्य वाजवणं अशी जी क्षेत्र आहेत ना, ह्यांनी हे क्षेत्र समजा निवडलं करिअरसाठी तर त्यांना खूप स्कोप आहे. पण इतर जर म्हणायचं मनाने प्रेमळ असतात, काही वेळा थोडासा रागीटपणा, चिडचिडेपणा असतो, डोकं थोडंसं फिरतं, पण बाकी वृषभ रास ही खूप रोमॅन्टिक रास आहे, खूप छान आहे. तुमच्या ओळखीमध्ये कोण वृषभ राशीचा असेल तर त्याला नक्की पाठवा, बघा त्यांचा स्वभाव असा आहे की नाही. All the best.